हृदयस्पर्शी कथा सोनलचं बी एड पूर्ण झालं आणि ती एका खाजगी शाळेत सहाय्यक शिक्षिका म्हणून रुजू झाली मुलगी शिकली प्रगती झाली असं आपण कितीही म्हटलं तरी शिक्षण पूर्ण झालं की प्रत्येक मुलीच्या आईबाबांची एकच इच्छा असते ती म्हणजे आपल्या मुलीसाठी उत्तम स्थळ शोधणे आणि तिची योग्य घरी पाठवणी करणे मग यालाच आपली सोनल आणि तिचं कुटुंब तरी कसं अपवाद राहणार सोनल आपल्या कामात व्यस्त होती तर आईबाबा तिच्या वर संशोधनाच्या नातेवाईकांकडे सोनलच्या फोटोची रवानगी करण्यात आली कधी भेटीगाटी न झालेल्या पाहुण्यांच्या आवर्जून भेटीगाठी वाढू लागल्या घरात आलेल्या प्रत्येक लग्नपत्रिकेतल्या लग्नाला कधी नव्हे ते सोनलचे आईबाबा आवर्जून हजर राहू लागले सोनलचं शिक्षण आणि तिचा स्वभाव याचं कौतुक प्रत्येक लग्नात होऊ लागलं नातेवाईकांमध्ये बातमी पोहोचली सोनलचं यंदा कर्तव्य आहे हो जो तो आपापल्या परीने स्थळ सुचवू लागलं कांदे पोह्यांचा कार्यक्रम पार पडू लागला चहा साखरेचं बिल वाढू लागलं पण सोनलसाठी उत्तम स्थळ काही मिळेना आता सगळं जमून येईल असं वाटत असताना देवजाने कधी कशी आणि कुठे माशी शिंकायची आणि प्रत्येक स्थळाकडून सोनलला फक्त नकार यायचा नाही नाही तुम्हाला वाटतंय तसं मुळीच नाही बरं आपली सोनल नाकी डोळी नीटस चार चौकात उठून दिसेल अशीच होती अगदी आणि तरीही तिच्यासाठी सुयोग्य असा कटीन हो बसला होता। तील वर शोधणं कठीण होऊन बसलं होतं ओळखी पाळखीतील स्थळांची यादी संपुष्टात आली तशी सोनलच्या बायोडाटाची रवानगी वधूवर संशोधन कार्यालयात झाली पण तिथूनही फक्त निराशास पदरी पडली दर रविवारी नित्यनियमाने होणारा कांदेपोह्यांचा कार्यक्रम आता फक्त चहावर येऊन पोहोचला होता आठवड्याला होणारा कार्यक्रम आता महिन्यावर येऊन ठेपला होता पूर्वी उत्साहाने साडी नेसून तयार असणारी सोनल दाखवण्याचा कार्यक्रम आता ड्रेसवरच आटपू लागली पाच वर्ष होत आली सोनलच्या वर संशोधनाला पण वर संशोधन काही संपलं नाही आधी उत्साहाने स्थळ सुचवणारे नातेवाईक आता सोनलच्या कुटुंबाला टाळू लागले आपलं लग्नच होणार नाही अशी खात्री सोनलची झाली पण आपण हे जग सोडण्यापूर्वी आपलं काही बरं वाईट होण्याआधी सोनलच्या हात पिवळे करायचेच हा चंग आईबाबांनी बांधला होता आणि त्यांची इच्छापूर्ती होण्याचा तो क्षण त्यांच्या आयुष्यात आला सोनलचा मोठा मामा त्याने आपल्या लाडक्या भाचीसाठी त्याच्या एका मित्राच्या मुलाचं स्थळ सुचवलं आणखीही एक नकार असं गृहित धरूनच सोनलचा दाखवण्याचा कार्यक्रम पार पडला पण यावेळी दोन्ही कुटुंबाकडून पसंती झाली मुलाकडच्या मंडळींना आणि मुलालाही सोनल पसंत पडली सोनलच्या कुटुंबालाही मुलाला नाही म्हणावं असं एकही कारण नव्हतं मग काय आता फक्त पत्रिका जुळणं बाकी होतं ते जमलं की बार उडाला समजा सोनलच्या मामांनी दोघांच्याही पत्रिका आपल्या ओळखीतल्या एका गुरुजींना दाखवल्या त्या गुरुजींच्या कपाळावर पडलेल्या आठ्या पाहून सोनलच्या मामाचे हृदयाचे ठोके अतिवेगाने धावू लागले गुरुजींनी भविष्यवाणीच केली सोनल आणि त्या मुलाचे बत्तीस गुण जुळत आहे पण सोनलचे लग्न झालं तर मुलाचा मृत्यू अटळ आहे कारण सोनलच्या पत्रिकेत दोन विवाहांचा योग आहे सोनलच्या मामांच्या पायाखालची जमीनच सरकली आपल्या लाडक्या भाचीच्या नशिबात असं काही असेल याची त्यांना याआधी सुतराम कल्पनाही नव्हती सगळं काही जुळत असताना पुन्हा हा विषाचा खडा सोनलच्या आयुष्यात नक्की काय वळण घेणार आहे त्यांनी सोनल आणि तिच्या घरच्यांना सगळं सत्य सांगितलं आता सोनलच्या आईवडिलांनीच त्या मुलाला नकार कळवला पण सोनलच्या कुटुंबाकडून आलेला नकार न पटल्याने मुलाकडची मंडळी सोनलच्या घरी त्यांना भेटायला आली सोनलचे मामाही तिथेच होते मुलाकडच्या मंडळींनी खूप आग्रह केल्याने अखेर त्यांना या लग्नाला दिलेल्या नकाराचे कारण हुगडे करावेच लागले त्यावर मुलाकडच्या मंडळींची प्रतिक्रिया सगळ्यांनाच अनपेक्षित होती एवढंच ना पुढे काय होणार याचा विचार आता का करत बसायचा आजच्या युगातही तुम्ही, तुम्ही या अशा गोष्टी मानता आश्चर्य आहे तुम्ही म्हणालात म्हणून आम्ही पत्रिका जुळवण्याला तयार झालो मुळात पत्रिका भविष्य या गोष्टींवर आमचा कोणाचाही विश्वासच नाही पत्रिकांना जुळताही प्रत्येक लग्न होतात आणि टिकतातही आणि छत्तीसच्या छत्तीस गुण जुळवणंही झालेली सगळीच लग्न टिकतात असं नाही ना सोनलच्या पत्रिकेत दुसऱ्या लग्नाचा योग आहे पण आमच्या मुलाच्या पत्रिकेत तर एकाच लग्नाचा योग आहे आणि जन्ममृत्यू आपल्या हातात नाही पुढे भविष्यात काय होईल हे आधीच पाहून वर्तमान का खराब करायचा आम्हाला सोनल सून म्हणून पसंत आहे तुमचा होकार असेल तर याच महिन्यात आपण लग्नाचा बार उडवून टाकू सोनलच्या आईबाबांना मामाला यावर काय उत्तर द्यावे कळेना शेवटी नवरा मुलगा पुढे आला आणि म्हणाला मी या लग्नाला तयार आहे इतकी वर्षं सोनलच्या लग्नाला जुळवून न येणारा योग जुळून आला आहे आणि मलाही इतक्या मुलींमध्ये सोनलच पसंत पडली आहे मग यातून काही वाईट कसं काय घडू शकतं यामागे नक्कीच काहीतरी चांगलंच दडलेलं आहे जे होईल ते चांगलंच होईल सोनल तू आहेस ना लग्नाला तयार तुझा होकार माझ्यासाठी सर्वात महत्वाचा आहे सोनलने डोळ्यांनीच आपला होकार दर्शवला आणि सगळ्यांनाच आनंद झाला महिनाभरातच सोनलचं लग्न झालं ती आपल्या सासरी नांदू लागली एक अनामिक भीती होती मनात पण नवरा आणि सासू सासऱ्यांनी दिलेल्या प्रेमाने सोनलचं आयुष्य सुरळीत सुरू झालं सोनलच्या लग्नाला दहा वर्षे झाली तिला आज एक गोंडस मुलगी देखील आहे आपल्या नवऱ्याबरोबर एक आनंदी आयुष्य ती जगत आहे भविष्याची ऐसी तैसी म्हणत वर्तमानाला आनंदी करण्यात व्यस्त आहे व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद